केसरी आणि चंचल, एक अनपेक्षित मैत्री. एका खूप मोठ्या आणि हिरव्यागार जंगलात केसरी नावाचा एक शक्तिशाली सिंह राहायचा. तो दिसायला खूप रुबाबदार होता आणि जेव्हा तो गर्जना करायचा तेव्हा संपूर्ण जंगल थरथरायचे. केसरीला आपल्या ताकदीचा खूप अभिमान होता आणि त्याला वाटायचे की तो या जगात सर्वात श्रेष्ठ आहे. त्याच जंगलात चंचल नावाचा एक छोटासा उंदीरही राहायचा. चंचल खूप चपळ होता आणि तो नेहमी आनंदी असायचा. इतर प्राणी चंचलला त्याच्या लहान आकारामुळे फारसे महत्त्व देत नसत, पण चंचलला त्याचे काहीच वाटत नसे. तो आपल्या छोट्या जगात मजेत राहायचा. दुपारी जेवण झाल्यावर केसरी एका मोठ्या झाडाखाली गाढ झोपला होता. चंचल तिथे खेळत असताना त्याला केसरीची मऊ आयाळ दिसली. चंचलला खूप मजा वाटली आणि तो केसरीच्या पाठीवर चढून इकडे तिकडे उड्या मारू लागला. त्याला वाटले की हा एक मऊ डोंगरच आहे. अचानक केसरीला जाग आली. कोणीतरी आपल्या झोपेत व्यत्यय आणलाय हे बघून त्याला खूप राग आला. त्याने आपला मोठा पंजा हवेत फिरवला आणि चंचलला पकडले. केसरी रागाने म्हणाला, तुझी एवढी हिंमत, माझ्या झोपेत व्यत्यय आणतोस? आता मी तुला खाऊन टाकीन. चंचल थरथर कापत म्हणाला, महाराज, मला माफ करा. मी फक्त खेळत होतो. कृपया मला सोडून द्या. जर तुम्ही मला आज जीवदान दिले तर मी वचन देतो की कधीतरी मी तुमच्या उपयोगी पडेन. केसरी मोठ्याने हसू लागला आणि म्हणाला, तू इतका छोटासा जीव माझी काय मदत करणार? पण जा, आज मी तुला सोडतो. काही दिवसांनंतर केसरी जंगलात शिकारी शोधत असताना अचानक एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. त्याने जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी खूप जोर लावला, पण जाळे खूप मजबूत होते. केसरी अधिकाधिक अडकत गेला आणि तो हताश झाला. केसरीने मदतीसाठी जोरात गर्जना केली, कोणीतरी वाचवा, मी संकटात आहे. त्याची गर्जना ऐकून सर्व प्राणी पळून गेले, कारण त्यांना शिकाऱ्याची भीती वाटत होती. केसरीला वाटले की आता आपले आयुष्य संपले आहे. चंचलने केसरीची गर्जना ऐकली आणि तो धावत तिथे पोहोचला. केसरीला संकटात पाहून चंचल म्हणाला, महाराज, घाबरू नका. मी आलो आहे. मी तुम्हाला यातून नक्कीच सोडवीन. केसरीला आश्चर्य वाटले की हा छोटासा उंदीर आता काय करणार? चंचलने वेळ न घालवता आपल्या धारदार दातांनी जाळ्याच्या दोऱ्या कुरतडायला सुरुवात केली. कूट कूट कूट. बघता बघता चंचलने जाळ्याचा मोठा भाग तोडून टाकला. केसरीला आता हळूहळू हालचाल करता येऊ लागली. शेवटी जाळे पूर्णपणे तुटले आणि केसरी मुक्त झाला. केसरीने चंचलचे आभार मानले. तो म्हणाला, मित्रा, मला माफ कर. मी तुला लहान समजून तुझी थट्टा केली होती. पण आज तुझ्यामुळेच माझे प्राण वाचले आहेत. चंचल हसून म्हणाला, महाराज, आकार महत्त्वाचा नसतो, तर संकटकाळी केलेली मदत महत्त्वाची असते. तेव्हापासून केसरी आणि चंचल पक्के मित्र बनले.